मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. नवीन वर्ष सुरू झालंय म्हणजे फार काही बदललंय का हो? तर निश्चितच नाही. खरं तर उगवणारा प्रत्येक दिवस आपल्या पदरात नवे कोरे 24 तास टाकत असतो. पण या 24 तासाचा कसा उपयोग करायचा हे आपण प्रत्येकानं ठरवायचं असतं. खरं तर या जगात जे जे काही महान माणसं होऊन गेली किंवा सद्य घडीला आहेत त्यांच्यामध्ये एक सवय ही समान होती आणि ती सवय म्हणजे सूर्योदयापूर्वी आपली दिनचर्या लवकर सुरू करण्याची, सकाळी लवकर उठण्याची. मित्रांनो, सकाळचं वातावरण आणि प्रत्येकच पहाट खरं तर हा निसर्गाचा एक सुंदर असा चमत्कारच असतो. हे जे वातावरण असतं ते अत्यंत सकारात्मक ऊर्जेनं अगदी भरलेलं असतं. अत्यंत चांगल्या व्हायब्रेशन्स, पशुपक्ष्यांचे मधुर असे किलबिल करणारे आवाज असतील, झाडांच्या पानांचे सळसळ करणारे आवाज असतील, यामध्ये एक विलक्षण शांतता असते. मधुर संगीत या निसर्गाचं सकाळी सकाळी, आणि जितकं चांगलं अत्यंत सकारात्मक वातावरण सकाळी असतं तितकं दिवसाच्या इतर कुठल्याही प्रहरी हे वातावरण असत नाही. म्हणून नवीन वर्षाचा संकल्प करूया. तो संकल्प करूया की आपली दिनचर्या ही आपण सूर्योदयापूर्वी सुरू करूया आणि याचे अगणित आणि अकल्पित असे फायदे तुम्हाला याची देही याची डोळा निश्चितच पाहायला मिळतील, अनुभवायला मिळतील. खरं तर आपलं जगणं कसं असावं, आपण कसं राहतो, आपल्या सवयी काय आहेत, त्यावर आपल्या सगळ्या आयुष्याचा, आपल्या सगळ्या जीवनाचा कायापालट ठरत असतो. खरं तर इंग्रजीमध्ये यशाची एक छान व्याख्या केली आहे. इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं की success is the product of your daily habits. त्यामुळे का नाही आपण आपल्या जगण्या वागण्याच्या सवयीमध्ये थोडीशी लयबद्धता आणूया आणि जगण्याला अधिक चांगलं सुकर करूया, अधिक सुसंस्कृत करूया आणि अधिक काहीतरी नियम घालण्याचा प्रयत्न करूया. जे भरकटलेलं आयुष्य आहे त्याला कुठंतरी एका दोरीत आणूया, ज्यानं आपल्या आयुष्याला आकार आणि उकार हा दोन्ही मिळेल. खरं तर ही जी सकारात्मकता असते, ही जी शांतता असते, ही सकाळच्या पहरी जितक्या अत्यंत उदात्तपणे निसर्ग तुम्हाला देत असतो, निसर्ग तुमच्या ओंजळीत अगदी भरभरून देत असतो, ती दिवसाच्या इथल्या इतर कुठल्याही प्रहरी आपल्याला भेटत नाही. आणि म्हणूनच आपण नवीन वर्षाचा एक अत्यंत चांगला संकल्प करूया, तो म्हणजे सकाळी लवकर उठण्याचा, सकाळी सूर्योदयापूर्वी आपली दिनचर्या सुरू करण्याचा. तुम्हा सर्वांना पुनश्च नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षात हा संकल्प तुम्हीसुद्धा कराल अशी आशा बाळगतो.